शेतकरी मित्रांनो, सेकंड मोळ पूर्णपणे बसलेला आहे. काल बसलेला होता. काही 3 ते 4% अळ्या पासआउट झालेल्या आहेत मोळमधून. त्याकरता आपण यांनी हा सुकलेला पाला खाऊ नये त्याकरता आपण चुना मारणार आहोत. आणि ह्या जर पूर्णपणे उद्या दुपारला जर पूर्णपणे पास झाल्या तर उद्या ह्या शेतामध्ये नेल्या जातील. शेतामध्ये नेण्याआधी शेडचे निर्जंतुकीकरण करणे आवश्यक आहे. निर्जंतुकीकरण करण्यासाठी तुम्ही शेडमध्ये शरीर स्वच्छ अस्त्र आणि ब्लिचिंग हे तिन्ही पण फवारे काढायचे असतात. नेट, जमीन आणि रॅक पूर्णपणे शरीर स्वच्छ अस्त्र याच्यामधून फवारणी पंपाने फवारणी करायची असते. मी आज व्हिडिओ काढू शकलो नाही शेड निर्जंतुकीकरण करण्याचा, तो पण व्हिडिओ बनवायचा होता पण मी काढू शकलो नाही. माझं निर्जंतुकीकरण शेडचे झालेले आहे. उद्या ह्या अळ्या शेतामध्ये नेल्या जातील. दुपारपर्यंत ह्या शेडवर अळी नेल्या जाईल. आता पुढची प्रोसेस ही पूर्णपणे शेतामध्ये राहील शेडवर. याप्रमाणे आपण चुना मारून घेणार आहोत, कारण की ज्या पासआउट मोडमधून निघालेल्या आहेत त्यांनी पाला खाऊ नये त्याकरता हा पाला असतो. कारण की हा सर्व अळ्यांना एकसारखा पाला मिळावा आणि एकसारखा मोड उठावा यासाठी हा चुन्या मारला जातो. आता राहिलेल्या अळ्या जर मागे पुढे झाला, आता यांनी जर पाला खाल्ला तर ह्या समोर निघून जातील आणि यांचे टायमिंग चुकीचे होऊन जाईल. आपण हा समतोल राखण्यासाठी जेव्हा अळी धाग्यावर येते त्यावेळेस पहिले ज्या अळ्या पूर्णपणे पाला जर खाऊन घेतला त्यांनी तर ह्या मागे पुढे धागा सोडतील. हा समतोल आणण्यासाठी आपण हा चुन्याचा वापर करत आहोत, जेणेकरून उद्या सकाळी पाला टाकल्यानंतर सर्वांना एकसारखा मिळावा. अळ्यांनी सेकंड मोळ बसण्याकरता 7 फिडिंग घेतलेले आहेत.
6 फिडिंग घेतलेले आहेत, सॉरी 5 फिडिंगमध्ये पण येतात, पण वातावरणानुसार बदल करावे लागतात. मी आधी पण बोललेलं आहे की वातावरणानुसार याच्यात भरपूर काही चेंजेस करावे लागतील. चौकी घेतली म्हणजे आपण त्या टायमिंगनुसार मी सांगितल्याप्रमाणेच होईल असे सुद्धा नाही, कारण की मुबलक जर पाला मिळाला नाही तर अळ्या मागे पुढे होऊ शकतात. जेणेकरून शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी पाला हा सकाळी टाकल्यानंतर त्यांना संध्याकाळपर्यंत पुरणार याच पद्धतीने पाला टाकायचा. त्यांना जर दुपारपर्यंतच पाला पुरला आणि बाकीचे 4 तास पाला पुरला नाही तर अळ्यांना धागा सोडण्याकरता मागे पुढे होऊन त्रासदायक होऊ शकते. धन्यवाद. याचप्रमाणे सर्व ट्रेवर आपण चुना मारून घेणार आहोत. बस हीच प्रोसेस उद्या सकाळी शेतामध्ये नेल्यानंतर आपण विजेता पावडर मोड उठण्याकरता आपण विजेता पावडरसुद्धा याचप्रमाणे मारणार आहोत. नंतर त्यांना पाला देऊन त्याच्यानंतर मी तुम्हाला स्ट्रेच्या मापाचा कट पाल्याचे डांग आणून ते याच्यामध्ये डांगा ट्रान्सफर आणि ट्रान्सफर करण्याची पद्धत तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्यात येईल उद्या. धन्यवाद.